अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी काही उपाय बघणार आहोत. चला तर मग बघूया. धनत्रयोदशीला धनतेरस असंही म्हणतात. सुख, समृद्धी आणि धनधान्य संपत्ती वाढवणारा हा दिवस आहे. यावर्षी धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी आहेत. धार्मिक मान्यतानुसार ह्या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. धनत्रयोदशीला लक्ष्मी मातेशी जोडलेले आहेत. म्हणून ह्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही खास उपाय केले जाते, जेणेकरून घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहून घरात सुख, शांती आणि वैभव टिकून राहील. या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया. नंबर 1, धनत्रयोदशीला दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करावी. यावेळी 21 अक्षदा म्हणजे 21 अखंड तांदूळ घेऊन त्यात केसर आणि हळदीचे पाण्याने रंगावेत. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना ते 21 तांदूळ पूजेत ठेवावेत. पूजा झाल्यावर ते लाल रंगाच्या वस्त्रात बांधून त्याची पोटली घराच्या दरवाजावर किंवा आपण ज्या ठिकाणी व्यवसाय असेल त्या ठिकाणी दरवाजावर लटकून ठेवावेत. यामुळे घरात सुख समृद्धी वाढते. नंबर 2, धनत्रयोदशीच्या पूजा करताना देवी लक्ष्मीला लाल रंगाचे वस्त्र नक्की अर्पण करावे. लाल रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. यामुळे घरात आर्थिक समस्या दूर होते. नंबर 3, धनत्रयोदशीच्या रात्री 13 तुपाचे दिवे लावावेत, कारण 13 हा आकडा धनतेरस संबंधित आहे. प्रत्येक दिव्यामध्ये एक कवडी टाकावी. घरात अंगणात हे दिवे ठेवावेत आणि मध्यरात्री झाल्यावर त्या कवड्या काढून घ्याव्यात. त्या कवड्या एका घरातील कोणत्याही कोपऱ्यात खड्डा करून पुरून टाकाव्यात. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होणार नाही. याचबरोबर तुम्हाला नोकरीत आणि व्यवसायात यश मिळेल.
नंबर 4, धनतेरसच्या दिवशी घरच्या प्रत्येक खोलीत व प्रत्येक ठिकाणी दिवे लावावेत, ज्यामुळे उजाड पडतो आणि अंधार दूर होतो आणि लक्ष्मीला घरात प्रवेश करते, कारण प्रकाश समृद्धीचे प्रतीक आहेत. नंबर 5, धनत्रयोदशीच्या संध्याकाळी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना पूजेमध्ये 5 गोमती चक्र ठेवावेत. प्रत्येक चक्रावर चंदन आणि केसराने महालक्ष्मीचे नावे लिहावेत आणि मग विधिवत पूजा करून माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करावेत. दुसऱ्या दिवशी गोमती चक्राला लाल वस्त्रात बांधून तिजोरीत ठेवावेत. असे केल्याने धनधान्यात वाढ होते. नंबर 6, शुद्ध धान्य जसे तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते घरात लक्ष्मीचे आगमन मानले जात नाही. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही. घरामध्ये काही अन्नधान्य कमी पडत नाही. नंबर 7, धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी कोणालाही पैसा उधार देणे म्हणजे माता लक्ष्मीच्या घराच्या बाहेर रस्ता दाखवणे असा अर्थ होतो. यामुळे लक्ष्मी घरात टिकत नाही. नंबर 8, धनत्रयोदशीच्या दिवशी कोणालाही कडून काही उधार घेऊ नका आणि कोणालाही उधार काही देऊ नका. असं केलं तर घराची आर्थिक स्थिती हलाखीची होते. नंबर 9, झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू आवर्जून खरेदी करावा आणि लक्ष्मीच्या दिवशी झाडूची पूजा नक्की करावी. नंबर 10, धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घरातील झाडू कोणालाही देऊ नका. या दिवशी जर तुम्ही कोणालाही घरातील झाडू दिला तर माता लक्ष्मी नाराज होते. यामुळे घरात सुख समृद्धी कमी होते. नंबर 11, धनत्रयोदशीला धनाचे महत्त्व खूप आहे. धने हे धनाचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी संध्याकाळी धने आणि गूळ याची पूजा करावी. नंबर 12, धनत्रयोदशीला मृत्यूचे देवता यमराज यांची पूजा दक्षिण दिशेला, ही यमाची दिशा आहे, त्यामुळे यमदेवताची सायंकाळी दक्षिण दिशेला चारमुखी यमदीपक लावून यमदेवताची पूजा करावी. ह्यामुळे घरात अल्पमृत्यू टळतो, अकाली मृत्यूची भीती राहत नाही. नंबर 13, धनत्रयोदशीच्या दिवशी घरात माता लक्ष्मीचे आगमन होत असते, त्यामुळे ह्या दिवशी संध्याकाळी घरात मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा, जेणेकरून लक्ष्मी माता घरात आपल्या प्रवेश करत असते.
नंबर 14. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन वस्तू आवर्जून खरेदी कराव्यात. यामागे अशी कल्पना आहे की यामुळे गुणाकार होत जातो. आज परिणामी तुम्हाला चांगले भाग्य मिळते. म्हणूनच या दिवशी वस्तू विकणे टाळावेत. नंबर 15. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला जर एखादा किन्नर दिसला तर त्यांना आवर्जून दान करावे. त्यावेळी त्यांच्याकडून एक नाणे मागून घ्यावेत. ते नाणे नेहमी तुमच्या पर्समध्ये किंवा धनसंपत्ती जिथे ठेवता तिथे ठेवावेत. असे केल्याने तुमच्याकडे कायम पैशाची भरभराटी राहते आणि तुमची सर्व कामना पूर्ण होतील. नंबर 16. माता लक्ष्मी समुद्रमंथनातून प्रकट झाले आहेत. त्यामुळे मीठ देखील समुद्राच्या पाण्यापासून तयार होते. यामुळे मिठाचा संबंध माता लक्ष्मीशी जोडलेला आहे. यामुळे धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही कोणालाही मीठ देऊ नका, नाहीतर घरातील सुख समृद्धी नाहीशी होऊन घरात आर्थिक समस्या उद्भवतील. नंबर 17. धनत्रयोदशीला तसेच दिवाळी या कोणत्याही दिवशी साखरेचे दान करू नका किंवा साखर उधार देऊ नका. साखर ऊसापासून तयार होते. माता लक्ष्मी ऊस फार प्रिय आहेत. या ऊसामुळेच माता लक्ष्मीने शेतकऱ्याच्या घरी निवास केले होते. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी साखरेचे दान म्हणजे घरातील लक्ष्मीला निघून जाणे असा अर्थ होतो. नंबर 18. माता लक्ष्मी समोर श्रीसुक्तमचे जप पठन नक्की करावे. यामुळे लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक समस्या आपोआप कमी होत जातात. नंबर 19. कमळ हे देवीला लक्ष्मीला खूप आवडतं फूल आहे, ज्यामुळे कमळावर विराजमान आहेत. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करताना देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. असे केल्याने लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते व स्थिर राहते. नंबर 20. भगवान धन्वंतरी हे समुद्रमंथनातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. भगवान धन्वंतरी हे रोगमुक्त करणारे देवता मानले जातात. त्यामुळे लोकांच्या आरोग्याची गरजा पूर्ण करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपण शुभकार्य करू शकतो. त्या लोकांना तुम्ही उपचारासाठी पैसे दान करू शकतो किंवा औषधीही दान करू शकतो.
नंबर 21. धनत्रयोदशीला विकत घेतलेल्या स्थायी अस्थायी संपत्ती 13 पटीने वाढ होते, कारण 13 आकडा धनतेरसशी संबंधित आहेत. त्यामुळे ह्या दिवशी सोने, चांदी, वाहने तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू व इतर कोणतीही वस्तू आपण खरेदी करू शकतो. नंबर 22. धनत्रयोदशीच्या दिवशी 1 रुपयाचं नाणं घेऊन त्याची पूजा करावी. नंतर ते नाणं माता लक्ष्मीला अर्पण करावे. दुसऱ्या दिवशी ते नाणं लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावे. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाची कधीही कमी पडत नाही. नंबर 23. देवी लक्ष्मीला खीर खूपच प्रिय आहे. यामुळे ह्या दिवशी देवी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य नक्की अर्पण करावा. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील. नंबर 24. धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूचीही पूजा करावी. भगवान विष्णूची पूजा केल्याने लक्ष्मी आणि नारायण दोघांचीही आपल्यावर कृपा राहते. आर्थिक समस्यातून आपल्याला नक्की मार्ग सापडतो. नंबर 25. पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावून प्रार्थना करावी. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. तर येत्या धनतेरसच्या दिवशी तुम्ही यातील शक्य होईल तेवढे उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि भरभराटील आरोग्य लाभेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.